नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका या पार पडल्या, ज्यामध्ये सर्वात महत्त्वाची जागा असली मराठवाडी छत्रपती संभाजीनगर, ही संभाजीनगरची जागा जी आहे शिंदे गटाने ती जिंकून आणलेली आहे. जे आपण जर पाहिलं तर मंत्री संदिपान भुमरे हे उमेदवार होते महायुतीकडनं आणि त्यांनी छत्रपती संभाजीनगर जागेत ते खासदार झालेले आहे. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय येऊन ठेपलेला आहे, इथे पालकमंत्रीचे पद होतं ते संदिपान भुमरे यांच्याकडे होतं. मात्र आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की नेमकं हे पालकमंत्री पद युतीमधील कोणाकडे झालं, तर हे देखील महत्त्वाचं पाहणं ठरणार आहे. सर, आपण जर पाहिलं तर निवडणुका पार पडल्या पडल्या भारतीय जनता पार्टीकडून जे छत्रपती संभाजीनगर पालकमंत्रीची मागणी या ठिकाणी आम्हाला देण्यात यावी अशी मागणी सुद्धा करण्यात आलेली होती. तर आपण दुसरीकडे पाहिलं तर जे शिवसेना पक्षाचे प्रवक्ते जे आहेत Sanjay Shirsat यांनी सुद्धा इच्छा व्यक्त केलेली आहे या पालकमंत्री पदासाठी. मात्र 2 ते 3 दिवसापूर्वी पुन्हा एक नाव चर्चेमध्ये आलेलं आहे, मंत्रीच्या अल्पसंख्याक मंत्री जे आहेत Abdul Sattar यांचं सुद्धा नाव आता पुन्हा चर्चेत आलेलं आहे. नेमकं आता आपण जर पाहिलं तर एकीकडे भारतीय जनता पार्टी या पदासाठी इच्छुक आहे, तर दुसरीकडे आता शिंदेगट सुद्धा इच्छुक आहे. तर मात्र पण आता 3 जण आता Atul Save जे आहेत भारतीय जनता पार्टीकडून हे सगळे इच्छुक आहे या पालकमंत्री पदासाठी, तर दुसरीकडे शिवसेना प्रवक्ते Sanjay Shirsat आणि तिसरं आलेलं नाव आहे Abdul Sattar. मात्र या तिघांपैकी आता नेमकं या पालकमंत्रीची माळ जी आहे ही कोणाच्या गळ्यामध्ये पडणार आहे, आता हे देखील पाहणार सध्याला महत्त्वाचं ठरणार. आपण जर पाहिलं तर आता विधानसभेच्या निवडणुकांना आता काही महिनेच बाकी आहे. नेमकं एवढ्या महिन्यात तरी नेमकं हे पालकमंत्रीपद कोण भूषवणार, आता हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. मी देवराज mahatalks, Chhatrapati Sambhajinagar.